तो दोस्तो, आज सकाळी सकाळी कामं केल्यामुळं खूप भूक लागलेली. तर बघूया नाश्त्याला काय केलेलं आहे. तर हे नाश्त्याला केलेलं आहे रव्याचं उपीट. मला रव्याचं उपीट खूप आवडतं, ज्यात शेंगदाणे घातलेले असतात आणि मग ते उपीट मी खातो. तर बघूया आज किती छान मऊसूत आणि खूप असं टेस्टी उपीट बनवलेलं आहे. तर आपण बघूया काय काय घातले त्याच्यात. तर ह्याच्यात घातलेलं आहे कांदा, शेंगदाणे आणि कढीपत्ता, मिरची आणि मग रवा. अशा तऱ्हेनं आपण सकाळ सकाळी रव्याचं उपीट खायचं आहे. तर हे उपीट कसं झालेलं आहे ते तुम्हाला खाल्ल्यानंतर सांगणार आहे. आणि दुसरा पदार्थ आहे अंड्याचं निमिष. आता तुम्ही म्हणाल हे अंड्याचं निमिष म्हणजे काय, तर हे अंड्याचं तर ऑमलेट दिसायला लागले. अंड्याचं ऑमलेट हे चपटा असते आणि हे एखाद्या कढईमध्ये अंड्याचं सगळे तेच ऑमलेट करतात तसंच घालतात, खरं ते कढईमध्ये घालून फुगवतात, त्यामुळे त्याला म्हणतात अंड्याचं निमिष. तर आज नाश्त्याला आपण रव्याचं उपीट आणि अंड्याचं निमिष खायचं आहे. उपीटमध्ये कार्बोहायड्रेट्स आहे, कार्बोहायड्रेट आहे आणि ऑमलेटमध्ये प्रोटीन आहे. तर बघूया आपला हा सर्वांग सुंदर नाश्ता. Thank you.